नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad today Marathi. खोपोली नगर परिषद स्थायी समिती व विशेष समित्यांवरती परिषद सदस्यांची नियुक्ती व नगर परिषद विशेष समित्यांच्या सभापती पदांची नियुक्ती आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संपन्न झालेली आहे. आज दुपारी बारा ते दोनच्या कालावधीमध्ये समितीच्या सभापती पदासाठी नामनिर्देशन पत्रे खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्याकडे सादर करण्यात आली. त्यानंतर निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाली. मतदानानंतर सभापती पदांच्या नावांची घोषणा करण्यात आली. यामध्ये बांधकाम सभापती अनिल पुंडलिक सानप, शिक्षण सभापती श्री अमित फाळे, आरोग्य सभापती सौ मयुरी शेलार, नियोजन सभापती सौ प्रतीक्षा रेटरेकर, परिवहन सभापती श्री किशोर पाटील, त्याचबरोबर महिला व बालकल्याण सभापती पदावरती सुवर्णा संतोष मोरे यांची निवड झालेली आहे. पाणी पुरवठा विभागाचं सभापती पद हे उपनगराध्यक्षांकडे असतं, त्यामुळे पाणी पुरवठा विभागाच्या सभापती पदावरती श्री विक्रम यशवंत साबळे यांची निवड झालेली आहे. स्थायी समितीवरती श्री संदीप काशीनाथ पाटील, श्री हरीश काळे व श्री विनायक तेलवणे यांची निवड करण्यात आलेली आहे.
आज झालेल्या सर्वसाधारण सभेमध्ये आमच्या गटातील अ, सर्व सदस्यांनी माझा बांधकाम सभापती म्हणून जो विचार केला, तसेच माझ्या पक्षाच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला, तसेच आमचे आमदार, कार्यसम्राट आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेब यांनी जो मला आशीर्वाद दिला, त्यामुळेच मी आज या पदापर्यंत पोहोचू शकलो. त्यामुळे मी आमच्या सदस्य तसेच या सर्वांचे अ, ऋणात बांधलेलो आहे. त्यामुळे मी त्यांचे आभार मानत नाही आहे, मी त्यांच्या ऋणात बांधून घेतो आणि त्या पदाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ मयुरी सिद्धांत शेलार. आज खोपोली नगर परिषदात मला अ, स्वच्छता वैद्यक कार्यसमिती सभापतीपद मिळालेलं आहे आणि ह्या पदाला मी परिपूर्ण न्याय देऊन माझ्याकडून जे काही चांगले कार्य घडू शकतात, स्वच्छता अभियान घडू शकतो, आरोग्यामध्ये जे काय माझ्याकडून नूतनीकरण घडू शकतं, ह्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करणार. धन्यवाद.
नमस्कार. अ, आज अ, नगरपालिकेत मा सर्व अ, नगरसेवक पदाच्या ह्याच्यातून जो सदस्य पदाची हे होती, अ, समितीची निवडणूक होती, त्या सर्व सदस्यांनी मला परिवहन सभापती म्हणून माझी निवड केली व तसेच अ, आम- आमचे आमदार प्रशांतजी ठाकूर, आ- आमदार महेंद्र थोरवे यांच्या आशीर्वादाने हे पद मिळालं. मी सर्वांचा धन्यवाद आहे.
नमस्कार. अं, खोपोली शहर महिला अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं महिला शहर अध्यक्ष आदरणीय सुरेश भाऊ लाड साहेबांनी जो प्लॅटफॉर्म दिला आणि आज खोपोली शहर अ, खोपोली नगर परिषदेची नगरसेविका म्हणून अ, आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अ, शरदचंद्र पवार अ, गटाचे शहर अध्यक्ष अ, अतुलजी पाटील साहेब तसेच पूर्णच कार्यकर्त्यांची टीम जी माझ्या मागे खंबीरपणे उभी राहिली, अ, त्यांना मी धन्यवाद म्हणेल. आज अ, मला महिला व बालकल्याण सभापतीपद मिळालेलं आहे आणि त्या सभापती पदाला मी पुरेपूर न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. मग महिला सक्षमीकरण असो, बचत गटांचं बळ बळकटीकरण असो, अ, त्यांचं व्यावसायिक अ, दृष्टिकोनातून बळकटीकरण असो आणि अ, महिलांची सुरक्षेचा प्रश्न असो, तसेच बालकल्याण अ, खातं म्हणल्यावरती अ, जे बालक आहेत त्यांचा लसीकरणाचा प्रश्न, कुपोषण हे इत्यादी अ, जे काही बालकांच्या निगडीत प्रश्न आहेत ते पुरेपूर सोडवण्याचा प्रयत्न करणार.
नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा मयूर रेटरेकर. आज नगरपालिकेमध्ये सदस्य अ, सभापती यांची निवडणूक झाली. ह्या निवडणूकमध्ये मला नियोजन व विकास अ, सभापतीचे अ, अध्यक्ष बनवलेलं आहे. त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि ह्या नियोजन व विकास याच्यावरती लागणारे जे काही माझे सहकार्य आणि अ, कार्यक्रमामध्ये लागणारा भाग असेल, हा मी पूर्णपणे जाहीर गवाही देते की मी ते पूर्णपणे प्रामाणिकपणे प्रामाणिक.